नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे पंधरा प्रश्न. मित्रांनो, आपण रोजचे पंधरा प्रश्न पाहतो जे करून आपल्याला महत्त्वाचे सगळा भाग आपल्याला बघायचा असतो. आज तारीख आहे मित्रांनो, लक्षात ठेवा दहा सप्टेंबर. दहा सप्टेंबरचे महत्त्वाचे आपण घडामोडी स्टार्ट करतोय. मित्रांनो, दहा सप्टेंबरचे आज आपल्याला पंधरा प्रश्न पाहायचे आहेत जे आपल्या उपयुक्त पहिले आपल्याला महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, आपण दिनविशेष पाहूया. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर इंडिया है ना, एक सप्टेंबर हा सातवा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचा स्थापना दिवस, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिन, तीन सप्टेंबर गगनचुंबी इमारत दिवस, पाच सप्टेंबर आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन आणि शिक्षक दिन है ना, भारताचा शिक्षक दिन लक्षात ठेवा. हा, सहा सप्टेंबर राष्ट्रीय पुस्तक वाचन दिन, सात सप्टेंबर आंतरराष्ट्रीय गिधाड जागरूकता दिन, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिन आणि आत्महत्या प्रतिबंध दिन. बघा, दहा तारखेचे जागतिक प्रथमोपचार आणि आत्महत्या प्रतिबंध दिन हे दोन दिवस आपण साजरे करतो. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न पाहूया मित्रांनो. काय प्रश्न आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियानचे संचालक म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारली आहे? तर उत्तर डॉक्टर विनय गोयल यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. लक्षात ठेवा, डॉक्टर विनय गोयल. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की डॉक्टर विनय गोयल यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाची. ठीक आहे, ह्याच्या अगोदर को ते कोण होते? तर के जीवन बाबू होते. ते सध्या आता केरळच्या काय केरळच्या जल व्यवस्थापनचे जल व्यवस्थापनाचे संचालक झाले आहेत. आणि लक्षात ठेवा की डॉक्टर विनय गोयल हे दोन हजार सोळाच्या बॅचचे आहेत, I S अधिकारी आहेत. लक्षात ठेवा, डॉक्टर गोयल यांची आता निवड करण्यात आली. पुढचा प्रश्न की क्रोएशियामधील भारताचे पोलीस राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली, कोणत्या भारतीयाची नियुक्ती करण्यात आली असा प्रश्न लक्षात ठेवा. तर उत्तर आहे मित्रांनो सिंपल आहे, राजकुमार श्रीवास्तव, अलका पांड्या, नीरज श्रीवास्तव, सुमन शेजवाड है ना. आता क्रोएशियामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे की आपण पाहायला गेलं, बघा थोडासा एक पॉईंट चुकला इथे, ऍक्च्युली पाहायला गेलं तर काय होतं, राजकुमार श्रीवास्तव यांच्या नंतर अरुण गोयल यांची क्रोएशियामधील भारताचे पोलीस राजदूत नियुक्ती केली. अरुण, मी ऑप्शन नंबर दोन ठेवतो, ठीक आहे, राहिलं इथं अरुण, लक्षात ठेवा अरुण गोयल, अरुण गोयल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा ऑप्शन नंबर दोन. याच्या अगोदर कोणते राजकुमार श्रीवास्तव होते, आता कोण आहे मित्रांनो, सात सप्टेंबर रोजी हा निर्णय घेण्यात आला. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्णय घेण्यात आला आणि अरुण गोयल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ते पंजाब कॅडेटचे आहेत, लक्षात ठेवा, पंजाब कॅडेटचे बॅचचे आहेत त्या, एकोणीसशे पंच्याऐंशीचे ते व्यक्तिमत्व आहेत. कधीचे आहेत? एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे ते अधिकारी आहेत. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे की राजकुमार श्रीवास्तव यांच्या नंतर अरुण गोयल यांची क्रोएशियामधील भारताचे राजदूत म्हणून त्यांची निवड केली गेली आहे. हे पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, कारण की ते काही काळ लक्षात ठेवायचे, अजून पॉईंट घेतलं तर काही काही काळ ते कोण होते? अरुण गोयल काय होते? भारतीय निवडणूक आयुक्त होते. लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. भारत इंडियन है ना, इंडियन इलेक्शन कमिशनचे ते कोण होते? आयुक्त होते. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, जाऊया पुढे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? है ना, तो उत्तर आहे तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, हे ओडिशाचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओडिशाचे आहेत, एकोणीसशे सत्याऐंशीच्या बॅचचे आहेत, लक्षात ठेवा. नाईन्टीन एटी सेव्हनच्या ओडिशाच्या कॅडेटचे हे अधिकारी आहेत. ऍक्च्युली पाहायला गेलं ह्याच्या अगोदर सचिव कोण होते? टी व्ही सोमनाथ होते. कोण होते? टी व्ही सोमनाथ होते. आता कोण झाले? तुहिन कांता पांडे झाले. यांचा मूळ उद्देश काय की बाबा ज्यामुळे वित्तीय भूमिका जी आहे, ठीक आहे, ती भरून काढायची. आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभागाचे काही काळ सचिव होते, त्यांचे तिथे कामं खूप चांगले होते आणि खूप काही आर्थिक निर्भर त्यांनी पूर्णपणे भरून काढला होता. त्यासाठी भारताचे आता वित्त सचिव म्हणून तुहिन कांता पांडे यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो की हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी युएन आंतरराष्ट्रीय दिनाचे पाचवे वर्ष कोठे साजरे करणार आहे? तो उत्तर आहे कतारमध्ये साजरे करणार आहे. मित्रांनो हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी युएन आंतरराष्ट्रीय दिनाचे लक्षात ठेवा पाचवा हा आपण साजरा करतो. कितवा मित्रांनो? पाचवा, नऊ सप्टेंबर रोजी लक्षात ठेवा, कालच हा साजरा केला गेला दोहा कतारमध्ये. दोहा कतारमध्ये लक्षात ठेवा, कतार आहे, दोहामध्ये हा साजरा करण्यात आला. बरोबर आहे का मित्रांनो? हा पॉइंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. टोटल बासष्ट देशांनी समर्थन दिलेलं आहे की हा साजरा करणं आपल्याला गरजेचं सुद्धा आहे, लक्षात ठेवा. ह्याचा उद्देश काय? युनायटेड नेशन जनरल असेंब्ली जी आहे ती ऐतिहासिक ठरावाद्वारे हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी, मग हल्ल्यापासून काय मित्रांनो इथं दिलंय मी, हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो. आणि हा किती दिवस आहे मित्रांनो? पाचवा दिवस साजरा करतो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट पार्ट. हा, टाटाच्या ढोलारा प्लांट नंतर युनिट भारतातील दुसरा मोठा अर्धसंवाहक प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? ऍक्च्युली मी चार पॉईंट लास्ट टाइम घेतले होते, बाबा एवढा खर्च आहे, पण एक्स्ट्रा एक्स्ट्रा पॉईंट थोडंसं आपण घेऊया, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. म्हणजे आता अर्धसंवाहक प्रकल्प म्हणजे काय हो सर? सिंपल आहे लक्षात, सेमी कंडक्टर फॅब म्हणतो त्याला. काय म्हणतो आपण? सेमी कंडक्टर फॅब म्हणतो. हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे, सेमी कंडक्टर काय म्हणतो? फॅब म्हणतो. सेमी है ना, कंडक्टर फॅब म्हणतो, है ना. हे पहिला कुठे उभारला मित्रांनो? ढोलेरा, है ना. आता तो उभारतोय महाराष्ट्रातल्या पनवेलमध्ये. महाराष्ट्रातल्या पनवेलमध्ये उभा केला जात आहे, लक्षात ठेवा. टोटल लक्षात ठेवा, दहा बिलियन डॉलरचा इतका मोठा प्रकल्प तो उभा केला जात आहे. सुमारे पाहिला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट, दहा अब्ज, दहा अब्ज खर्च म्हणजे त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च आहे. इतका मोठा प्रकल्प इतक्या पैशाचा उभारला जात आहे, है की नाही. आणि खासियत काय, थोडंसं आपण पाहायला गेलं अदानी समूह म्हणजे पाहायला गेलं थोडंसं आपण एक एक पार्ट घेतले की सेमीकंडक्टर फॅब जर म्हटलं तर पनवेलमध्ये हा उभारला जात आहे. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे, कारण की असे प्रश्न पेपरला पडतात आणि आपला मार्क निघून जाऊ शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. हा, अग्नी चार बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे यशस्वी प्रक्षेपण कोठे करण्यात आले? तर मित्रांनो चांदीपूरमध्ये करण्यात आलं. कुठे? चांदीपूरमध्ये. ऍक्च्युली भारताने चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी रेंजवरून अग्नी चार बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे यशस्वी प्रक्षेपण केले, लक्षात ठेवा. अग्नी चार जे आहे ना मित्रांनो, ते जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे. काय मित्रांनो? जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. हे थोडासा पॉइंट आपल्याला माहित असावं. आण्विक क्षेपणास्त्र वाहण्यास सक्षम सुद्धा आहे आणि रोड मोबाईल लॉन्च लॉन्चरने लॉन्च करता येतो. काय? रोड मोबाईल लॉन्चरने तो लॉन्च करता येतो. आणि अग्नी मिसाईल डीआरडीओ मित्रांनो, हा का भारत डायनामिक यांनी बनवलाय, दोघांनी मिळून डीआरडीओ आणि भारत डायनामिक यांनी बनवलाय. वजन टोटली सतराशे किलोग्रॅम आहे. किती आहे? सतराशे किलोग्रॅम. मग अग्नी क्षेपणास्त्र जनक कोण? राम नारायण अगरवाल आहे. यांचं निधन सुद्धा झालंय. राम नारायण अगरवाल आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अग्नी क्षेपणास्त्र श्रेणी आणि पल्ला पाहायला गेला, अग्नी एकचा पल्ला किती आहे? सातशे ते आठशे किलोमीटर. अग्नी दोनचा पल्ला किती आहे सर? दोन हजार किलोमीटरपेक्षा जास्त. अग्नी तीनचा पल्ला म्हटलं तर दोन हजार पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त. अग्नी चारचा तीन हजार पाचशे किलोमीटर जास्त आणि अग्नी पाचचा पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त. हे आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे. अग्नी पाच आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू दे, आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, भारतात किती विमानतळावर डीजी यात्रा सुविधा सुरू करण्यात आली आहे? मित्रांनो डीजी यात्रा म्हणजे काय, सगळ्यात महत्वाचं आहे. आता सिंपल आहे, डीजी आहे ना, शब्दात डीजी म्हणजे काय हो? डिजिटल आहे ना. मग डिजिटल म्हणजे काय हो? बघा, आपण जेव्हा एखाद्या एअरपोर्टला जातो तेव्हा एअरपोर्टला जाताना आपले सगळे डॉक्युमेंट जे असतात ते मॅन्युअली असतात, आपण सगळं चेक करतो, जे आपले कागदपत्र असतात. पण आता नवीन काय सुरू केलंय की भारत देशामध्ये आपण हा पॉईंट अगोदर घेतलाय, कुठे सुरू झाले सगळं सांगितले मी.
तर पाहायला गेलं तर भारत देशामध्ये प्रॉब्लेम काय होतो की आपण गेलं सगळं आपल्याला चेक करतो, त्यापेक्षा सगळं ऑनलाईन झालंय, म्हणजे डिजिटल झालंय. तुमची संपूर्ण माहिती एका लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर म्हणजे संपूर्ण इंटरनेटवर असणार आहे, ती सगळी एकदम चेक केली की आपल्याला सगळं समजतं की बाबा हा व्यक्तिमत्व हा हा आहे, तो सगळा चेक केलं जातं. आणि त्यासाठी डिजिटल लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डिजिटल यात्रा सुरू केली आहे भारत देशामध्ये सर्व विमानतळावरती. ऍक्च्युली पाहायला गेलं सुरुवातीला कमी होते आणि आता सध्या नऊ विमानतळांना काय केलं मित्रांनो, घोषित केले. विशाखापट्टणम सहित अनेक विमानतळ आहेत, नऊ नऊ विमानतळांना लक्षात ठेवा डीजी यात्रा सुरू केली आहे. म्हणजे भारतामध्ये सध्या डीजी यात्रा सुविधा सुरू करण्यात येणार. भारत किती आहेत एकूण टोटल? तर चोवीस आहेत. किती आहेत? चोवीस डीजी यात्रा विमानतळ सुरू कर, चोवीस विमानतळावरती डीजी यात्रा सुरू करण्यात आली आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न थोडा चेंज केला मी जरा. अलीकडे कोणता देश जगातील सर्वात मोठा प्लास्टिक प्रदूषक देश म्हणून उदयास आलाय? मित्रांनो प्रश्न काय विचारलाय, प्लास्टिक प्रदूषक म्हणजे काय, सर्वात जास्त प्लास्टिकचा वापर करणारा देश लक्षात ठेवा. सर्वात जास्त प्लास्टिकचा वापर करणारा देश कोणता आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. लक्षात ठेवा, पृथ्वीतलावरती जास्त प्रदूषक आहे तो देश, तर आपला देश आहे भारत देश आहे, सर्वात जास्त प्रदूषक देश आहे लक्षात ठेवा. भारत देशात सर्वात जास्त प्लास्टिक वापरलं जातं आणि आपण ठरवलं की आपण प्लास्टिक सुद्धा बंद करू शकतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन जाऊया मित्रांनो. कोणत्या बँकेने अलीकडे स्टार धनवृद्धी मुदत योजना सुरू केली आहे? है ना, आता पाहायला गेलं State Bank of India, Indian Bank, Axis Bank, तर उत्तर आहे बँक ऑफ इंडियाने सुरू केलंय, है ना, बँक ऑफ इंडियाने सुरू केलंय. स्टार धनवृद्धी मुदत ठेव योजना सुरू करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धातील शूरवीर लान्स नाईक चरण सिंग निवृत्त आहेत सध्या, दुसऱ्या महायुद्धात लक्षात ठेवा, यांनी अलीकडे कितवा वाढदिवस साजरा केला? म्हणजे सेकंड वॉर जर पाहायला गेला nineteen thirty nine to forty five दरम्यान झाला होता आणि त्याच्यामध्ये हे एक सैनिक होते, शूरवीर होते लान्स नाईक चरण सिंग यांचा कितवा वाढदिवस साजरा करतायत? तर उत्तर आहे शंभरवा वाढदिवस साजरा केला जातो. कितवा? शंभरवा वाढदिवस साजरा केला जातो. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. पुढचा प्रश्न महत्वाचा आहे, खाली कोण युवा बॉक्सर ही पहिली शाळेकरी चॅम्पियन बनली? लक्षात ठेवा, फर्स्ट शाळेकरी चॅम्पियन बनली तर उत्तर आहे दिलीप दीपाली थापा बनलेली आहे. दीपाली थापा हिने पहिली आशियाई शालेय चॅम्पियनशिप म्हणून इतिहास रचला यू ई ए च्या अल एन येथे. बघा यू ए ई च्या अल एन येथे झाली आशियाई चॅम्पियनशिप मध्ये भारताला सात विजेतेपद मिळाले. मग त्यात कोण कोण आहे? तेहतीस किलो वजनी गटात खेळल्यात त्यांनी. पहिली कोण आहे आपली? दीपाली थापा, जिने पहिलं पदक दिलं आपल्याला. दुसरी कोण आहे? भूमी आहे. तिसरी निश्चल शर्मा आहे. तिसरी राखी नैतिक आहे. तृष्णा तृषाना विनायक मोहिते आहे आणि गुरसीत कौर आहे. असे सात आपल्याला पदक घेऊन दिलेले आहेत, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, की I S O five five पन्नास हजार एक ऊर्जा व्यवस्थापनावरील उच्च गुणवत्तेच्या केस स्टडीसाठी स्वच्छ ऊर्जा मंत्रालयाकडून दोन हजार चोवीसचा व्यवस्थापन अंतर्दृष्टी पुरस्कार प्राप्त कोणाला झालाय? है ना, अंतर्दृष्टी पुरस्कार लक्षात ठेवा ऊर्जा व्यवस्थापनामध्ये, तो उत्तर आहे एनटीपीसी तालचार कनेहिला, है ना. हे कुठे आहे सर? ओरिसामध्ये आहे, लक्षात ठेवा. याला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. थोडंसं केस स्टडी जे असतात, उच्च गुणवत्तेच्या केस स्टडी असतात, त्यांचा ते अभ्यास केलाय परिपूर्ण, त्यासाठी हा पुरस्कार त्यांना स्वच्छ ऊर्जा मंत्रालयाकडून तो मिळालेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, कालचा प्रश्न असा होता की अलीकडे नवी दिल्ली येथे भारत आणि कोणत्या देशादरम्यान पाचव्या संरक्षण सहकार्य संवादाचा समारोप झाला? तर उत्तर आहे मालदीव. उत्तर काय? मालदीव या देशासोबत लक्षात ठेवा पाचवा पाचवा संरक्षण सहकार्य संवादाचा काय झालाय मित्रांनो? समारोप झालेला आहे, लक्षात ठेवा. पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे आजचा प्रश्न, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचे अध्यक्ष आणि सीईओ, ऑप्शन आहे डी के सुनील, आर के रामाराव, एस चंदन, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो सगळेचे सगळे प्रश्न आपण रोजच्या रोज घेतो मित्रांनो, जे महत्वाचे ताकदीचे आहेत मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे, ठीक आहे. आणि उद्या ह्याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.